या उदाहरणामध्ये आपल्याला पहिले जे समीकरण दिलेलं आहे या पहिल्या समीकरणाच्या प्रत्येक पदाच्या डिवाइडला 3 दिसतोय, भागिले 3 दिसतोय. इथे वायच्या इथे नाहीये, पण एक्सच्या सोबत 1/3 आणि इकडे बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला 10/3. तर हा डिवाइडला जो 3 आहे, हा भागिले 3 आहे, हा आपल्याला आधी काढून टाकावा लागेल. त्याच पद्धतीने दुसऱ्या समीकरणामध्ये डिवाइडला 4 आहे, भागिले 4 आहे, हा 4 काढून टाकायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिल्या समीकरणाच्या प्रत्येक पदाला 3 ने गुणावं लागेल. जर आपण 3 ने गुणाकार केला तर 3 3 कॅन्सल होऊन जाईल. ठीक आहे, म्हणून आपण तसे इन्स्ट्रक्शन लिहून घेऊ. समीकरण 1 ला 3 ने गुणून, समीकरण 1 ला 3 ने गुणायचं आहे. इंग्लिश मध्ये लिहिणार multiplying equation 1 by 3. Equation 1 ला 3 ने मल्टिप्लाय करायचंय. 3 ने गुणल्यानंतर काय होईल, 3 गुणिले 1/3 x plus 3y 10/3, याला पण 3 ने गुणलं. प्रत्येक पदाला, याच्या प्रत्येक पदाला आपण 3 ने गुणतोय. पहिल्या पदाला 3 ने गुणलं, दुसऱ्या पदाला इथे 3 ने गुणलं, तिसऱ्या पदाला पण आपण 3 ने गुणलं. प्रत्येक पदाला 3 ने गुणाकार केल्यानंतर आता इथे 3 3 कॅन्सल होईल. हा 3 हा 3 कॅन्सल झाला, उरला x, इकडचा हा 3 हा 3 कॅन्सल होईल, राहिला 10. आता राहिलेले जे काय 3 1x, 1x च्या ऐवजी आपण लिहितो फक्त x, 3y बरोबर 10. याला नंबर देऊ समीकरण नंबर 3. हे आपलं सिंपल, याच्या आधी आपण जसं सोडवलंय त्या पद्धतीचं उदाहरण तयार झालं. त्याच पद्धतीने आता आपल्याला करायचंय समीकरण 2च्या प्रत्येक पदाला 4 ने गुणायचे. 4 ने का गुणायचंय तर इथे डिवाइडला किंवा भागिले 4 आहे म्हणून 4 ने गुणलं. इथे डिवाइडला 3 होता म्हणून 3 ने गुणलं. जर इथे डिवाइडला 5 असेल तर आपण कितीने गुणणार, 5 ने. डिवाइडला 7 असेल, भागिले 7 असेल तर कितीने गुणणार, 7 ने. मग इथे भागिले 4 आहे म्हणून समीकरण 2च्या प्रत्येक पदाला आपल्याला 4 ने गुणायचंय. तसं इन्स्ट्रक्शन लिहून घेऊ. समीकरण 2 ला 4 ने गुणून, इंग्लिश मध्ये लिहिणार multiplying equation 2 by 4, multiplying equation 2 by 4. Equation number 2 ते लिहितो आणि त्याला 4 ने गुणतो, प्लस 1/4y याला पण 4 ने गुणतो, is equal to 11/4, याला पण 4 ने गुणतो. आता इथे जिथे कुठे 4 4 आहे ते कॅन्सल होतील. हा 4 हा 4 कॅन्सल झाला, y सोबतचा जो होता, इकडचा 4 इकडचा 4 कॅन्सल झाला. आता जे राहिलेलं आहे ते व्यवस्थित लिहून घेऊ. इकडे 4 आणि 2 यांचा गुणाकार होईल, 4 दुणे 8x plus इकडे 1y उरलाय, तो 1y आपण लिहित नाही, डायरेक्ट लिहितो y आणि is equal to 11. आपल्याला मिळालं समीकरण नंबर 4. आपल्याला आता दोन नवीन समीकरणे मिळाले, ते आपल्याला सोडवायचे, समीकरण 3 आणि समीकरण 4. हे याच्या आधी आपण सोडवलेलं आहे. एलिमिनेशन मेथड यूज करू, एका चलाचा लोप करू आणि या पद्धतीने आपण ते उदाहरण सोडवून घेऊ. आता समीकरण 3 आणि समीकरण 4 बघितल्यानंतर आपल्याला जर एका पदाचा लोप करायचा आहे तर ते पद कुठले असेल, तर आपण घेऊ y. आपण y चा जर आपल्याला लोप करायचा असेल तर इथे 3y आहे, पहिल्या पदामध्ये 3y आहे, तर इकडे पण 3y पाहिजे. तर त्यापेक्षा आपल्याला सोपं जाईल 8x आणि 8x हे आपल्याला सोपं जाईल. त्याच्यामुळे आपण x चे जे पद आहे ते सेम करून घेऊ. x चे जे पद आहे पहिलं त्याला 8x जर केलं पहिल्या 3 नंबरच्या समीकरणामध्ये इथे 8x जर केलं तर तो या 8x सोबत कॅन्सल होईल. म्हणून आपण x चा कोएफिशियंट जो 4 नंबरच्या समीकरणामध्ये 8 आहे तोच आपण 3 नंबरच्या समीकरणामध्ये 8 करायचा असेल तर समीकरण नंबर 3 च्या प्रत्येक पदाला आपल्याला 8 ने गुणावं लागेल. प्रत्येक पदाला आपण 8 ने गुणून घेऊ. तसं इन्स्ट्रक्शन लिहू, समीकरण 3 ला 8 ने गुणून, मल्टिप्लाइंग इक्वेशन 3 बाय 8. आता आपल्याला त्याला 8 ने गुणायचंय. 8 नेच का गुणायचं आहे इथे, तर इथे 8x आहे, इकडे पण 8x पाहिजे, तेव्हा तो कॅन्सल होईल. इथे जर 11x असता तर इकडे आपण 11 ने मल्टिप्लाय केलं असतं. इथे जर 17x असता तर इथे सुद्धा आपण 17x आणण्याचा प्रयत्न केला असता. इथे 8x आहे म्हणजे आपल्याला x चा लोप करायचा आहे, x ला एलिमिनेट करायचंय. मग इथे जर 8x आहे तर इथे पण 8x पाहिजे. इथे 6x असता तर इथे पण 6x आणला असता, इथे 4x असता तर इकडे पण 4x आणला असता. ठीक आहे, आता आपण 8x साठी प्रयत्न करतोय म्हणून समीकरण 3 ला, समीकरण 3 च्या प्रत्येक पदाला आपण 8 ने गुणून घेणार. तसं इन्स्ट्रक्शन आपण लिहून घेतल्या. आता प्रत्येक पदाला 8 ने गुणतो समीकरण 3 च्या, म्हणून तयार झाला 8x plus 8 त्रिक 24y is equals to 80. समीकरण नंबर आपल्याकडे 5 तयार झाले. इथे काय केलं ते पुन्हा एकदा बघून घ्या. इथे 8 ने गुणल्यानंतर इकडे तयार झाला 8x. इथे 8 ने गुणलं, 8 त्रिक 24, या पदाला जर 8 ने गुणलं तर 8 त्रिक 24 y तयार झाला. या 10 ला 8 ने गुणल्यानंतर इकडे 80 तयार झाला. हे झालं आपलं समीकरण नंबर 5. आता जर आपण समीकरण 4 आणि 5 हे दोन समीकरण बघितले तर याच्यावरती आपल्याला 8x 8x cancel करता येईल. मग त्यासाठी आपल्याला समीकरण 5 मधून समीकरण 4 वजा करावं लागेल. इथे लिहून घेऊ, समीकरण 5 मधून समीकरण 4 वजा करून. इंग्लिशमध्ये लिहिताना उलट होतं, subtracting equation 4 from equation 5. 5 number मधून आपल्याला 4 वजा करायचे म्हणून आपण लिहिलं subtracting equation 4 from 5. From 5 म्हणजे 5 मधून वजा करायचे. ठीक आहे. मग आता 5 नंबरचं इक्वेशन लिहितो, 8x plus 24y is equals to 80. 5 नंबरच्या इक्वेशन मधून मायनस करायचे आपल्याला 4 नंबरचं इक्वेशन. 4 नंबरचं इक्वेशन आपल्याकडे आहे 8x plus y is equals to 11. यांची वजाबाकी करत असताना जे खालचं समीकरण असेल त्या सर्वांचे चिन्ह बदलतात, ते चिन्ह आपण बदलून घेऊ. इथे खालचा जो 8x आहे त्याचं चिन्ह प्लस आहे, तिथे आपण मायनस करू. y जो आहे तो प्लस आहे, तो मायनस केला. 11 पण प्लस होता, तो मायनस केला. जे सबस्ट्रॅक्शन करत असताना जे खाली जे समीकरण येतं त्याच्यातल्या प्रत्येकाचे चिन्ह आपल्याला बदलायचे असतात. हा 8x याचं चिन्ह प्लस आहे ते आपण मायनस करून घेतलं, प्लस y त्याला आपण मायनस करून घेतलं, 11चं चिन्ह पण प्लस आहे त्याला आपण मायनस करून घेतलं. आता आपल्याला वापरायचे बदललेले चिन्ह. 8x 8x cancel होईल, एक प्लस आहे दुसरा मायनस आहे त्याच्यामुळे ते कॅन्सल झाले. आता 24y मधून एक y गेला, आपल्याकडे उरला 23y. आता 80 मधून आपल्याकडे 11 मायनस झाला, आपल्याकडे उरला 69. आता हा y जसा तसा ठेवू, 69 ॲज it is, आणि हा 23 इकडे मल्टिप्लाय आहे, इकडे आल्यानंतर तो डिवाइड होईल. 23 आता इकडे मल्टिप्लाय आहे, इकडे गुणिले, इथे आल्यानंतर तो डिवाइडला जाईल, 23 इथे डिवाइडला येईल. 23 y is equals to आपण 69 ला आपण 23 ने डिवाइड केलं तर आपला आन्सर येतो 3.
आता y ची व्हॅल्यू, y ची किंमत आपल्याला 3 मिळाली आहे, मग त्याच्यावरून आपल्याला x ची किंमत मिळेल. मग त्यासाठी आपल्याला कुठल्या तरी एका समीकरणामध्ये y ची किंमत 3 अशी टाकावी लागेल. मग आपण काय करू, समीकरण 3 मध्ये ही y ची किंमत टाकून घेऊ. समीकरण नंबर 3 तुम्ही कुठल्याही समीकरणामध्ये टाकली तरी चालेल. तुम्ही एक समीकरण 1, समीकरण 2, समीकरण 3, समीकरण 4, समीकरण 5 याच्यापैकी कुठेही ती y ची किंमत 3 टाकली तरी तुम्हाला x ची किंमत मिळून जाईल. जे सोपं असेल, जे करायला आपल्याला कॅल्क्युलेशन करायला इझी जाईल, त्याच्यामध्ये आपण किंमत टाकणार. समीकरण 3 मध्ये आपल्याला सोपं जाईल, कारण की या बाजूला x उरेल, हा 3 y त्या साईडला जाईल. म्हणून आपण समीकरण 3 मध्ये y ची किंमत टाकू 3, तसं लिहून घेऊ. Y बरोबर 3 ही किंमत समीकरण किती नंबरच्या समीकरणमध्ये, समीकरण 3 मध्ये टाकून किंवा ठेवून, put y is equals to 3 in equation 3. Equation 3 मध्ये टाकायची. इक्वेशन 3, समीकरण 3 मी लिहून घेतो. X plus 3y बरोबर 10, x plus 3, y ची किंमत किती टाकायची आपल्याला 3, y ची किंमत 3 टाकली बरोबर 10. इथे आपण y ची किंमत 3 टाकतोय, हा जो y आहे त्या y ची किंमत आपण 3 टाकतोय. इथे लिहिल्याप्रमाणे y ची किंमत आपल्याला 3 मिळालेली आहे, y ची किंमत आपण इथे 3 टाकतोय आणि पुढे सोडवून घेऊ. X अधिक 3 त्रिक 9 होतात, 3 3 are 9 is equal to 10, x is equal to 10, 9 जो आहे, जो इकडे प्लस आहे तो त्या बाजूला, इथे प्लस आहे त्या बाजूला गेला तो मायनस होईल. इथे x as it is लिहिला, 10 ॲज it is लिहिला, बरोबर चिन्हाच्या त्या बाजूला, मध्ये बरोबरचं चिन्ह आहे, त्या बाजूला 10 आहे, हा प्लस 9 आहे, त्या बाजूला जाताना तो मायनस 9 होईल, minus 9, x is equal to 10 minus 9 is equal to 1. X ची किंमत मिळाली आपल्याला 1, y ची किंमत 3, x, y, x ची किंमत आपल्याला मिळाली आहे 1, y ची किंमत 3. हे झालं सोल्युशन, ही झाली समीकरणाची उकल.